गुड मॉर्निंग माझी स्वीट फॅमिली. आज आहे हरतालिका, त्यामुळे मी खूप लवकर उठले होते आणि बरीचशी क्लिनिंगची वगैरे सर्व कामं मी घरातली करून घेतली. शेवट फक्त राहिला होता टिफिन बनवायचा मायराचा मायराचा आणि यांचा, कारण आज मला तर उपवासच होता. तुम्ही पकडला की नाही उपवास ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. आणि इथे मी मानसला आणि मायराला थोडासा नाश्ता भरवत होते, कारण ते दोघंही एवढा कंटाळा करतात काही खाण्यासाठी, मग त्यांना मीच पुढे होऊन खाऊ घालावं लागतं. तरीसुद्धा मायराने खाल्लंच नाही, नको म्हटली मी तुला कामात मदत करते. मी म्हटलं ठीक आहे, कारण तिनं थोडंसं हेल्प केली तर मला थोडी कामं हलकी जातात किंवा लवकर होतात. त्यामुळे तोपर्यंत मी मानसला नाश्ता भरवला आणि त्याला म्हटलं उतर आणि खेळ, पण तो काही खेळायला तयार नव्हता, तिथेच गोंधळ घालत होता. मग त्याला इकडून तिकडून मी नादी लावत होते, पण त्याचं कसं आहे, एकदा एखादी गोष्ट केली की त्याला तीच करायची असते. म्हणून मायराला म्हटलं तूच जा बाई त्याच्यासोबत जरा वेळ खेळ, कारण तू त्याच्यासोबत खेळली तर तुझा टिफिन लवकर होईल. कारण बसचं काही सांगता येत नाही, तिची बस कधी लवकर येते कधी उशिरा येते. त्या सर्व कारणामुळे तिला अकरापर्यंत रेडी करावंच लागतं, सर्व उरकून तिला बसावंच लागतं. आणि मानसलासुद्धा छान वाटतं की आपल्यासोबत दीदी खेळते, कारण एकदा ती स्कूलला गेली की पूर्ण दिवस दिसत नाही, मग तो दीदी दीदी म्हणून ओरडत असतो किंवा तिची आठवणसुद्धा काढतो. कधी कधी दारसुद्धा मला उघडायला लावतो, दीदी आली आहे असं सांगतो मला. मग त्याला एकदा दाखवावं लागतं की नाही बघ अजून दीदीला यायला टाईम आहे, असं सर्व सांगून त्याला थोडा वेळ शांत बसवावं लागतं मला. पण त्याला अशी नेहमी नेहमी आठवण येतच राहते. तर हे बघा इथे मी बटाट्याचा जो काही मसाला असतो तो बनवून घेते. मायरानं मला थोडीशी मदत केली होती, त्यामुळे फक्त आता कोथिंबीर आणि मिरचीच कापून टाकायची राहिली होती त्यामध्ये. आणि हे सर्व केल्यानंतर मी लगेच लागले होते पराठे बनवायला, कारण आज तर माझा उपवास आहे आणि आज मी काही खाणारसुद्धा नव्हते, म्हणजे जे काही खिचडी वगैरे बनवतात ते काही बनवणार नव्हते मी, म्हणून फक्त या दोघांचेच म्हणजे मिस्टरांचा आणि मायराचाच टिफिन मला द्यायचा होता. आणि मानस काय खाईल ह्या हिशोबाने मी त्याच्यासाठी सुद्धा थोडासा मिठाचाच पराठा बनवला होता. मी म्हटलं त्याला पण काहीतरी चेंज होईल आणि खाईल की नाही हे पण मला थोडा प्रश्न होता, पण त्याला आवडलं, त्यांनीसुद्धा खाल्लं मायरासोबत. तर अशा पद्धतीने मी सगळे पराठे बनवून घेतले. आणि त्याचबरोबर मायरालासुद्धा म्हटलं तूसुद्धा नाश्ता करून घे, आत्तापर्यंत तर काही खाल्लं नाही. तर हे दोन माझे कार्टून बघा पीठ भिजवल्यालंच खात आहेत. त्यांना असं का आवडतं मला माहीत नाही, म्हणजे वेगळं काही खाण्यासाठी दिलं तर खात नाहीत आणि असं पीठ भिजवलेलं त्यांना आवडतं. टेस्ट कशी लागते मला माहीत नाही, कारण मी कधी ट्रायच केलं नाही, पण त्यांना आवडतंय म्हटल्यानंतर कदाचित चांगलंसुद्धा असू शकते. तर हे बघा मानस कसा पीठ काढून खातोय, एवढा त्याला म्हणजे जेव्हा जेव्हा मी पीठ भिजवते तेव्हा तेव्हा त्याला थोडं का होईना द्यावंच लागतं, नाही तर रडत बसतो तो. तर इथे सर्व पराठे माझे बनवून झाले होते सगळं. मी आता हे सगळं मला स्वच्छ करायचं होतं, तर बघा किती कचरा झालेला असतो किचन कट्ट्यावरती, सगळं असं एवढं सगळं क्लीन करावं लागतं, ह्याला खूप वेळ जातो. पण जर असंच ठेवलं तर नंतर खूप कंटाळा येतो. त्यामुळे हातोहात मी सगळी कामं उरकण्याचा प्रयत्न नक्कीच करत असते. तर इथे ओटासुद्धा पुसून घेतला मी आणि गॅससुद्धा पुसून घेतला. आता एवढी सगळी भांडी पडलेली आहेत तीसुद्धा मला घासायची आहेत. आणि त्याचबरोबर मानसकडे सुद्धा लक्ष द्यायचं आहे, कारण मायरा आता गेली होती बससाठी, वेट करत होती खाली जाऊन. मग मी म्हटलं तो खेळतोय तोपर्यंत लगेच भांडीसुद्धा क्लीन करून घ्यावे म्हणून लगेच लागलेले आहे मी इथे भांडे क्लिनिंगला. कारण बायकांचं कसं असतं, एकदा जर ती कामं वेळेवर झाली नाही तर त्यांना परत तीच कामं करायचा खूप कंटाळा येतो. आणि मलासुद्धा तसंच होतं, एकदा जर मी निवांत बसले तर मला उठून परत ते काम करावं असं वाटत नाही. त्यामुळे मी हातोहात सगळी कामं लगेच उरकण्याचा प्रयत्न करते. एखादं काम राहिलं की मग ते पूर्ण दिवस तसंच रेंगाळत राहतं, मग डायरेक्ट संध्याकाळीच ते काम मी करते. तर इथे बघा मानससुद्धा खेळतोय, तो सारखा बाहेर जायचा सारखा आत यायचा, असं म्हणजे जिना लगेच लागून आहे आमच्या घराला, तर भीतीसुद्धा वाटते तो पडेल की काय करेल. मला असं वाटतं की घरात कितीही पसारा करू द्या, कितीही गोंधळ करू द्या, पण त्यांनी माझ्या डोळ्यासमोर खेळलं पाहिजे. आणि त्याला असं वाटतं की मला बाहेर जाऊन खेळू दे. तर बघा इथे मानसची मस्ती वगैरे चालूच आहे. आणि त्यानंतर मानसला थोडंसं खाऊ घातल्यानंतर तो झोपला मस्त. आणि तो झोपलाय तोपर्यंत मी सर्व घरातलं बाकीचं राहिलेलं काम केलं, म्हणजे फरशी वगैरे पुसायला घेतली होती मी. आणि मायरानी काय कपडेसुद्धा एवढे सगळे घरामध्ये पसरून ठेवले होते. तिला एक कपडा घालायचा असतो पण चार कपडे ती इकडे तिकडे फेकत असते. मी सगळे जमा केले आणि बास्केटमध्ये टाकून ठेवले. ही बास्केट मी नवीन घेतलेली आहे. असेच कपडे इकडे तिकडे पडत होते आणि ते मला व्यवस्थित वाटत नव्हतं, त्यामुळे दररोजचे जे काही कपडे लागतात ते मी त्यामध्ये ठेवणार होते. तर हे बघा मी माझे दोन्ही बेडरूम पुसून झालेले आहेत आणि आत्ता मी किचन पुसते. आणि त्यानंतरच मला रांगोळीसुद्धा काढायची होती, कारण आज खूप लेट झालं होतं मला रांगोळी काढायला. पण तरीसुद्धा मी म्हटलं की आज काढलीच पाहिजे रांगोळी, कारण हरितालिका होती, घरामध्ये पूजा वगैरे मांडायची होती, तर त्यामुळे वेळात वेळ काढून मी रांगोळीसुद्धा काढलेली आहे. पण आमच्या इथे काय आहे रांगोळीचं माहीत नाही मला, कोण खोडी करतं, खूप खोडकर लोकं आहेत आमच्याकडे, कारण रांगोळी काढलेली कधीच दारामध्ये ठेवत नाहीत, ती कोण ना कोण पुसूनच जातं आणि कोण पुसतं हे कळत नाही. मोठे खोडकर आहेत की लहान मुलं खोडकर आहेत हे काही कळतच नाही. त्यामुळे अशी छोटीशीच रांगोळी मी दररोज काढत असते.
आणि आज मानससुद्धा उठला होता झोपेतनं, त्यामुळे काय काढावं हे सुचत नव्हतं डिझाईन. मग असेच फुलांचं काहीतरी करावं म्हणून अशी रांगोळी काढलेली आहे मी. मला रांगोळ्या खूप छान येतात काढायला, पण त्याला जागा जास्त लागते आणि असं फरशीवर वगैरे रांगोळी छान दिसत नाही, छान काढता येत नाही. त्यासाठी सारवलेलं जे काही शेणानी वगैरे सारवतो त्यावरती एकदम सुंदर रांगोळी काढता येते. तर इथे बघा मानस उठलाय आणि उठल्याबरोबर रडतच होता तो. त्याला काय होतं माहीत नाही, पण उठ रडता म्हणजे रडतच उठतो तो दरवेळी. त्यानंतर तो परत झोपला होता. म्हणजे हा सगळा पूर्ण दिवसाचा शूट आहे, त्याच्यामुळे तुम्हाला असं वाटत असेल की लगेच कसा उठला, लगेच कसा झोपला, पण हा आजचा शूट जो काही आहे तो पूर्ण दिवसाचा आहे माझा. तर बघा आता मी रांगोळी वगैरे काढल्यानंतर मानसला झोपवलं आणि त्यानंतर मी सुद्धा फ्रेश झाले, कारण मला आत्ता पूजा मांडायची होती हरतालिकेची. तर मी मस्त साडी घातलेली आहे, त्याचबरोबर थोडासा जो काही रेग्युलरचा मेकअप असतो तो सुद्धा केलेला आहे. आणि ही साडी कशी वाटते मला कमेंटमध्ये सांगा, कारण अशी पिवळ्या रंगाची साडी मला जास्त काही आवडत नव्हती, पण मला एक दोघी जणी म्हटल्या की छान दिसते, हा पण कलर तुला छान दिसतो, ट्राय करत जा म्हणून तेव्हापासून मी घालते. तर ही स्रा ही साडी कशी वाटते, आवडली का तुम्हाला ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर इथे बघा माझा रेग्युलरचा मेकअप आता चाललेला आहे आणि सगळी कामांची गडबड असते सणावारांच्या दिवसांमध्ये, बायकांना अजिबातसुद्धा टाईम नसतो. तर ह्या सणावाराच्या दिवसांमध्ये लाईट मेकअप कसा करायचा, झटपट रेडी कसं व्हायचं, तो सुद्धा मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तो कधी तो अजून कुणी पाहिला नसेल तर नक्की जाऊन पहा, त्याची लिंक मी इथे वरती कुठे तर देईल, नक्की पहा आणि आवडल्यास आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात विसरू नका. तर इथे मी इयरिंग टाय क ट्राय करत होते, म्हणजे कुठले कानातले मला छान दिसतील किंवा ह्या साडीवरती कुठले सूट होईल असं सगळं बघत होते. आणि सकाळी मी केस धुतले होते आणि ते तसेच वरती टांगून ठेवले होते कामाच्या गडबडीमध्ये. तर हे बघा मी अशी रेडी झालेली आहे, कशी वाटते मी ते कमेंटमध्ये सांगा. तर ही फायनली वाळू मला भेटली खूप जास्त प्रयत्नानंतर. बारामतीमध्ये काय विकतं तर मातीसुद्धा विकली जाते, फक्त विकणारा पाहिजे. ही जी काही मी म्हण तयार केलेली आहे ती खरी आहे, कारण दोन दिवस मी वाळू शोधत होते, पण शेवटी विकतच मला वाळू घ्यावी लागली. तर ही मिस्टरांनी दहा रुपयामध्ये वाळू विकत आणली होती, कुठून आणली कशी आणली माहीत नाही, पण त्यांनी मला सांगितलं की विकत आणलेली आहे. तर इथे मी अशी हरतालिकेची पूजा मांडली बघा. तर काही गोष्टी होत्या माझ्याकडे, काही गोष्टी नव्हत्या, कारण मार्केटमध्ये गेल्यानंतरसुद्धा सगळ्याच वस्तू भेटल्या असं नाही झालं मला. तर जेवढ्या भेटल्या तेवढ्याची मी पूजा मांडलेली आहे. ह्याच्यामध्ये काय कमी आहे हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा आणि पुढच्या वर्षी त्या गोष्टी सुधारण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेल.
तर इथे मी खूप छान म्हणजे एकदम मनोभावे पूजा केली आणि पूजा केल्यानंतर मला भूक लागली होती, कारण पूर्ण सकाळपासून मी तशीच होते, काहीही न खाता. फक्त सकाळी एक कप चहा पिले होते आणि आत्तासुद्धा एवढं सगळं काम केल्यानंतर मला परत एकदा चहा पिण्याची इच्छा झाली होती, म्हणून मी माझ्यासाठी एक कप चहा ठेवला. आणि त्याचबरोबर यांनी माती म्हणजे वाळू जेव्हा आणून दिली त्यावेळेस मला थोडेसे वेफर्स वगैरे सुद्धा आणून दिले, कारण मी त्यांना सकाळी म्हटलं होतं मी फराळाचं काही बनवणार नाही, म्हणून त्यांना वाटलं असेल की आता दिवस पूर्ण दिवस कशी उपाशी राहील, म्हणून त्यांनी थोडेसे वेफर्स आणून दिले होते. एक केळ्याचे वेफर्स होते आणि एक आपले बटाट्याचे होते. तर हे सर्व मी आता खाणार होते, कारण मला भूक कंट्रोल होत नाही.
आता मला खूप भूक लागली आहे, त्यामुळे मी हे सगळं खाणार आहे. तर तुम्ही सुद्धा उपवास पकडलेत का हरतालिकेचे, ते सुद्धा मला कमेंटमध्ये सांगा. तर अशा पद्धतीनं माझा आजचा दिवस गेलेला आहे. मी पूजा कशी मांडली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. काही गोष्टी राहिल्या असतील माझ्याकडनं त्यासुद्धा कमेंटमध्ये सांगा. आणि जे काही चुकलं असेल ते मी पुढच्या वर्षी सुधारण्याचा नक्की प्रयत्न करेल, कारण बारामतीमध्ये कुठल्या गोष्टी मिळतात तर कुठल्या गोष्टी मिळतसुद्धा नाहीत. कारण माझी कालपासून वाळू शोधण्यासाठीची जी धडपड होती ती यांनी पाहिली होती. यांना फोन करून विचारते, त्यांना फोन करून विचारते, असं सगळं त्यांनी पाहिलं होतं आणि शेवटी त्यांनी कुठनं तरी विकत वाळू आणली आणि आत्ता घरी दिलेली आहे. तर अशा पद्धतीनं सगळं आजचा व्लॉग होता आपला. आणि तुमच्याकडे पूजा कशी मांडतात हे सुद्धा मला सांगायला विसरू नका. आणि आजचा आपला ब्लॉग तुम्हाला आवडला असेल तर आपल्या फॅमिली फ्रेंडमध्ये शेअर करायला अजिबात सुद्धा विसरायचं नाही. तर चला आता हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटूया आता आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी खुश राहा, आनंदी राहा आणि सर्वात महत्त्वाचं आपले ब्लॉग पाहत राहा. Bye bye, take care, love you all, bye bye.